नमस्कार मित्रांनो, मार्च दोन हजार सोळाच्या सुमारास काही दिया परदेस ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. काही दिया परदेस या मालिकेनंतर अभिनेत्री सायली संजीव परफेक्ट पती या हिंदी मालिकेत सुद्धा झळकली होती. सायली संजीव आता पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाली आहे. अभिनेत्री स्टार प्रवाह वाहिनीवर कमबॅक करणार आहे. आता यंदाच्या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यात प्रेक्षकांना सायलीची झलक पाहायला मिळत आहे. दरवर्षी पुरस्कार या सोहळ्याला नवीन मालिकांची घोषणा केली जाते. या दरम्यान नवीन मालिकांमध्ये झळकणारे कलाकार एकत्र परफॉर्मन्स सादर करतात. त्यामुळे सायलीला सादरीकरण करताना ते पाहून प्रेक्षकांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. सायलीसह या मालिकेत thipkyanchirangoli फेम अभिनेता चेतन वडनेरे झळकणार आहे. कारण सायली आणि चेतन या पुरस्कार सोहळ्यात रोमॅन्टिक गाण्यावर एकत्र थिरकत असल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. यावरून सायली आणि चेतन या दोघांची एक नवीन मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर येणार आहे हे स्पष्ट झालं आहे. नेटकऱ्यांनी सुद्धा हा प्रोमो पाहून नवीन मालिका केव्हा येणार असे प्रश्न कमेंट्समध्ये विचारले आहेत. आता सायलीला पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी तिचे चाहते प्रचंड आतुरतेने वाट पाहत आहे.